Good morning. आज सकाळी सकाळी लवकर चाललोय, पण आम्हाला एक वैशिष्ट्य असं, सकाळी दूध पिल्यानंतर हे असं आहे, हे बघितलं का, कायम झोपेत आळसाचं मांजर आणि फक्त दुधावरती असलेली मांजर आहे. आवर्जून दाखवलं. आम कधी कुणी आम्ही समजा रानात वगैरे गेलो, कुठं बाहेर गेलो तर एकटाच घरी असतं, सिक्युरिटी गार्ड. आमच्याकडे पाळीव प्राणी असा एकच आहे, जो आमचा घरातील एकमेव असा सदस्य आहे, व्हाईट कॅट. वाघाची मावशी बोलले जाते. <laughs> चोर चोरी करतात.
हो, खूप मोठं घबाड सापडायचं आम्हाला, पण सापडणार.
घबाड शब्द लय दिवसातून ऐकला मी. तो घबाड शब्द असा आहे की किरण झांबरे ज्या वेळेस फर्स्ट टाइम आमच्याकडे शूटिंगला आलती, तिची ती सिरियल बघितली होती घबाड. आम्हाला एका सर आहेत एक जे I S आहे, त्यांनी इतकी पुस्तकं दिलेली आहेत. तुमच्या दोघात एक मी अशी गोष्ट आहे, तो जरा भरपूर रायडर आहे, <clears throat> पण तो काय करतो, गाडी चालवाय बसतो. त्यामुळे आपण टॉस करायला झाला असं मला वाटतंय.
कर कर.
कॉईन बघ, कॉईन शोध, चल टॉस करू आम्ही.
छापा काटा करू का? हा धर.
हा छापो का टाका.
हो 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 इकडे के आणि इकडे हे आहे.
हां हां
हा के न हे.
तिथे टाकायचं गाडी. हां हां के. वाव, काजल, काजलचा के, नानाचा के, किती लकी झाला. मी सहज बोलून गेलो. चला आता मी आता रायडिंग करणार, बरोबर? हा कर कर. सकाळी सकाळी निघताना मुंगूस रस्त्याला दिसलं. असं म्हणतात श्रीराम प्रभूंचं हे मुंगसा मुंगसा लाल तोंड त्याला रामाची शपथ, बरोबर ना काजल?
हम्म.
आणि मांजर दिसलो काय म्हणायचं?
काय नाही, सगळं चांगलं असतं.
हा मग तेच म्हणलं, मांजर त्याच्या घरी जात असतं असं असं समजून झालं.
कितीतरी लोक आहे असे मांजर पाळणारे, ते कितीतरी चांगले.
आपल्याच घरी मांजर आहे, मी तेच सांगितलं ना.
हम्म, प्राणी प्राणीच असते होय बाबूताई, त्यात काय
हम्म.
मग पुदाजीचा जीव तर काय आहे, मांजरावर एवढा आहे की कुठून बी आलो दूध होत होय.
माणसाला काय झालं तरी चालेल, मांजराला काय नाही झालं पाहिजे.
मांजराला नाही काय झालं. रस्त्यात दहा वाजता आम्ही त्यांना नेलेली. पातळ पाणी अजून.
तळ बघायचे का? तळ असं दिसेल ना.
हा दिसतंय की. किती दिवस राहील पाणी, तुला काय वाटतंय?
दोन महिने,
हा
आता रात्रीच्या कालच्या सारखं हिवाळ्यात पाऊस पडायला लागल्या मग काय तळ्याचा विषय नाही.
दोन दोन अडीच तीन महिने राहील. दोन महिन्यात होते ते.
हा हिवाळ्यातच पाऊस पडतोय, कांद्यात पाणी जातंय.
हिवसाळा झाला सगळा हिवसाळा.
हा तसंच म्हणावं लागेल. आता कुठं मामाच्याकडे जायचं का?
नाही नाही, हा जायचं ना.
पप्पूदाजींनी एका पत्रासाठी मामा मामीकडून सोन्याकडून पार्टी घेतली.
हा दिले पण त्यांनी पार्टी. आता खायचं बंद केलं मी, नाही तर सगळं घेतलं असतं त्यांच्याकडून.
डाएट ओरिएंटेड आहे सध्याला. आठ दिवस झालं, आता चार दिवस झालं. नानाच म्हणले डायरेक्ट मला आज वजन वजन कमी झालं वाटतंय तो डायरेक्ट.
हे आमच्या रस्त्याला पाणी साचलंय असं.
हा, आणि सेना पुढं बसलेली.
आणि सेना बघा.
सेना किती बसलेली पुढं.
वाव.
वा वा, छान छान.
हा, मामाच्या वावरात आलोय मी आता. चल. शाळेला सुट्टी असले की फायदा तायडीचा.
हा, काय कसं नाही काय.
तायडे चांगलं दाखवित असली तर ठीक.
ताई,
वाव, तायडे कुठं कुठं सहल गेली सांगा आधी फक्त नुसतं.
कुणाची नाही सेल नाही केली अजून.
तुझी फक्त सोन्याची होती काय? तुझी कधी जायची?
तीस तारखेला.
तीस तारखेला. सोन्या, तुझी सहल जाऊन आली ना? होय सोन्या. ऐ सोन्या, सहल कुठे गेली ती?
रायगड, ज- जंजिरा, पाली.
मुक्काम कुठे गेला?
हरिहर.
नॉनव्हेज खाल्लं का?
हा.
काय खाल्लं? तुला तर मासे खायला जमत नाही मग.
मटन पहिलं.
बॉयलर खाल्लं होय. मामा, शेवट कांद्याचा का अजून राहिलाय? हा,
सुरुवात आहे आताशी.
सुरुवात होय. मग तुम्हाला गमेल, तुम्ही व्हायलात का काय? पप्याची पार्टीच काय झालं? मग आम्ही आणलाय ते.
<laughs> काय आणलंय?
होय पप्या, पार्टीच काय झालं विचारतोय, सांगा.
काय द्यायची पप्पू पार्टी? कांदा देऊ का बांधून पिशवीत?
इकू का आम्ही एखादी गोणी तिकडच?
होय, कांदा देऊ का पात देऊ? हा,
काय पाहिजे? पनीर. पनीर खाय, पनीर खायची म्हणतोय.
संध्याकाळी पत्र आणल्याबद्दल
त्याला एखाद्या डाएट सांगितलंय मामी, डाएट सांगितलंय.
पप्पूला ना
हा, युवराजनी पनीर खायचं म्हणलं फक्त.
असं आहे होय.
मामा, कळलं काय खायचं? काय वाटाणे त्यात उलसत.
म्हणून संध्याकाळी बाजार आहे, मग आम्ही वाटाण्याची शेंगा आणणार आहेत, मग संध्याकाळी पनीर करणार आहे.
बर बर. आय तुला तुला काय आणायचं? हा, काय? हा तायडे, तुला वडापाव.
पाणीपुरी काय काय खायची सकाळीच? मग आज दुपारात जाऊन येते एकदा गावात.
काय खायची म्हणता तायडे?
काय ग?
मार काय मशीनीच बघत नुसती, बोलत तर काहीच नाही. राग पोंगे खायचे का सहा पोंगे आणतो ना ते बांबू.
तिला आवडत येत अहो बांबू.
मामा लय खाती बरं का ती काही बी.
पप्पा नाही खात, काही लावून देतात.
कळ काय लावीन मी, खोटं काय बोलन मामा, ती खाती.
नाही खात. नाही पप्पा खात.
मामा ती घरी आणून खाल्लं तर वेगळं आलं मामा.
मग घरी आणून खाते.
मामा ती चांगला नाही दिसत रस्त्याने खात चालती ती. मामी खरं खरं खाती ती.
खात असेल तुम्ही फटकावं लागेल मग खाल्ल्यावर गावात फटकावं लागेल चांगलं.
हा मी प्रूफ प्रूफ काढू का? प्रूफ दाखवू का?
नितीन काय नितीन दाजी खोटं बोलत या.
प्रूफ दाखविलं ताडे.
मग मी खातच नाही म्हणले अहो.
आणि जर परत खाल्ले तर बघ मग.
आता नाही परत बात परत. आता नाही.
जर खाल्ल्याला दिसलं आणि मी जर व्हिडिओ काढला तर
आ मग दाखवा पप्पाला, मग मी काय करणार?
बरं मामा व्हिडिओ दाखवीन मी तुम्हाला काढून.
मी खातच नाही, पैसेच नसतात.
हम्म, पैसे नसतात. कांदे किती असेल तू.
एवढं येड नाही लागत. कांदा न्यायचं पिशवीत भरून विकाया.
<laughs> मी चिंचा न्यायचो मामी, मी चिंचा न्यायचो.
कांदे नेलते कांदे
कांदे नेलते का?
गावात. कांदे विकायचे, वडापाव खायचा, परत काय पानपुरी खायची. पानपुरी नाही, पान नाही देत तिथं खायला. मग काय असतं? मला नाही माहिती, मी कधी खाल्लीच नाही.
जाऊ का आता मामी?